नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यातील डोंगरगाव या गावात आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा मागं फार्म बघताय, हा एका तरुण युवकाने हा फार्म उभा केलेला आहे. तर मित्रांनो, यांनी सुरुवात कशी केली ती आणि इकडं बघायला गेलं तर संपूर्ण माळरान आहे, म्हणजे दुष्काळी भाग आहे. उन्हाळ्यात तर इकडं चाऱ्याची टंचाई, चारा म्हणजे इकडं पिकतच नाही, बाहेरनं विकत चारा घेऊन गायींचे संगोपन करावे लागते. अशा दुष्काळी भागात सुद्धा या तरुणाने हा गोठा उभा केला आहे. तर मित्रांनो, जबरदस्त नियोजन आहे यांच्याकडे. एका टायमाला 15-16 लिटर म्हणजे दोन टायमाला 30 लिटर दूध देणाऱ्या गायीसुद्धा यांनी गोठ्यात तयार केलेल्या आहेत. तर यांनी सुरुवात कशी केली ती आणि सध्या दुधाला दर कमी आहे, तर या व्यवसायात टिकून राहण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, कमी खर्चामध्ये जास्त दूध निघण्यासाठी काय केलं पाहिजे आणि सध्याच्या स्थितीला दुधाला दर कमी असल्यामुळे कमी खर्चात आपल्याला जास्त उत्पन्न निघणं गरजेचं आहे, तरच हा गोठा म्हणजे फायद्यात येणार आहे. तर अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. माझं नाव रोहन संभाजी बाबर, राहणार डोंगरगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमच्या फार्मचं नाव आहे स्वराज्य डेअरी फार्म, डोंगरगाव.
आपलं आता शिक्षण काय झाले?
माझं शिक्षण BA झालेलं आहे.
BA. मग BA शिक्षण होऊन पण म्हणजे तुम्ही या व्यवसायाकडे कसं काय वळाला?
शिक्षण व्यवसाय म्हणजे पहिल्यापासून आवडच आहे, म्हणजे पहिल्यापासून आमच्यात गाई वगैरे असल्यामुळं पहिल्यापासून आवड असल्यामुळे हाच व्यवसाय केला.
बाबा, घरचे हे BA झाल्यावर असं काय म्हणत नव्हती का, तू नोकरी कर, यात काय नाही धंद्यात, असं कसं काय ही संकल्पना आली या व्यवसायाकडे वळायची?
नाही, घरच्यांचं असं पहिल्यापासून काय नव्हतं की व्यवसायच केला पाहिजे किंवा नोकरी केली पाहिजे. त्यांचं असं तुझ्या मनानं काय पण कर, पण चांगलं कर, असंच.
तुम्ही या व्यवसायात म्हणजे कधीपासून उतरला?
व्यवसाय तसं आमचा हे वडीलोपार्जित असं आहे, त्यामुळं पहिल्यापासून आम्ही या व्यवसायात, दुसरा काय व्यवसाय नाही.
तुम्ही आता ह्यात किती वर्ष झालं, म्हणजे तुम्ही स्वतः किती वर्ष झाला हा व्यवसाय करताय?
मी सध्या 2020 पासून आहे, म्हणजे 3-4 वर्ष झाली.
म्हणजे 2020ला तुम्ही या व्यवसायात उतरला, त्या अगोदर तुमच्याकडे किती गायी होत्या तेव्हा?
सुरुवातीपासून आमच्यात म्हणजे 4, 5, 6, 7, 8 म्हणजे त्या पहिल्यापासून आहेत. काय
म्हणजे आधी वडील सांभाळत होते तेव्हा 4-5 गायी होत्या म्हणायचं. मग परत तुम्ही या व्यवसायात उतरल्यावर कशा गायी वाढवत गेला पुढं, कशी तुम्ही ह्यात काय बदल केला ह्या व्यवसायात?
गाई म्हणजे ही घरच्याच बऱ्यापैकी आहेत, थोड्याफार विकत घेतलेले आहेत, नाही तर बऱ्यापैकी घरच्याच गाय आहेत.
हं, हं.
ते ही वडिलांनीच केलेलं आहे सगळं.
हं, हं. तुम्ही ह्यात कशी वाढ करत गेला मग? म्हणजे तुम्ही आता वडील पण हा व्यवसाय करत होते, तुम्ही या व्यवसायात उतरल्यावर तुम्ही काय काय बदल केला या व्यवसायात?
आता आपण सध्या ब्रीडिंगवर वगैरे काम करतोय, चारा नियोजन वगैरे चांगलं पद्धतीचं करून चालू आहे.
हं. ब्रीडिंगवर काम केल्यामुळं काय फायदा होतो आता?
ब्रीडिंगचा फायदा म्हणजे गायी जास्त दिवस एकसारखं दूध टिकून देतात आणि आजारी पडण्याचं प्रमाण कमी आहे बाकीच्यापेक्षा आणि दूध जास्त देतात.
हं. हं. आता आपल्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना अजून ब्रीड म्हणजेच काय माहीत नाही, त्याविषयी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही ब्रीडिंग विषयी?
नाही, ब्रीडिंगवर काम केलेलं चांगलं आहे. सध्या ब्रीडिंगची काळाची गरज आहे.
हं.
ब्रीडिंगशिवाय दूध निघणं सध्या या काळात शक्य नाही.
हं.
ब्रीडिंग आणि चांगला चारा दूध व्यवसाय महत्त्वाचा आहे.
हं, हं. आता सध्याला दुधाला दर पण कमी आहे, मग ह्या दुधाला दर कमी आहे, कमी खर्चात आपल्याला जास्त उत्पन्न निघणं गरजेचं आहे. त्यासाठी म्हणजे तुम्ही काय करता आता सध्याला?
त्यासाठी जास्तीत जास्त घरी चारा चांगल्या पद्धतीचा, चांगल्या क्वालिटीचा घरी चारा तयार करणे आणि हा एक खुराकावरचा वगैरे खर्च कमी करणे, गायांचा आजारपणावर जरा जास्त लक्ष देणे,
हं. हं, हं.
या पद्धतीने.
आता आपण ब्रीडिंगवर म्हणजे कोणते कोणते सिमेंट भरता आणि कशा प्रकारे तुमचं काम चालू आहे आता ब्रीडिंगवर?
ब्रीडिंगला सध्या आता ABSचं वापरतो, ABS, बायप आणि डेन्मार्क हे 2-3 सिमेंट्स आता सध्या, म्हणजे आता सुरुवात आहे, तो वापरायला चालू आहे अजून.
हं. हं. हं.
म्हणजे त्यातनं कुठलं जे आपल्याला रिझल्ट चांगला वाटेल त्याचं पुढं आपण कंटिन्यू करणार.
हं, हं. हं, हं. आपल्याला आता म्हणजे गोठ्यात काय त्याचा रिझल्ट आलाय, कालवडी वगैरे काय आहेत का आपल्या गोठ्यात आता?
कालवडी आता सध्या नाही ते, पण अजून एक महिन्याभरात गाय वेळेला झाले तिला होईल, म्हणजे तिथून पुढं आता बघू.
हं. हं, हं. आपल्याकडे आता किती गाय आहेत सध्याला?
सध्या 30 आहेत, लहान मोठी सगळी.
30 गाई. 30 गाई तर दुधावर गाई किती येते आता?
दुधावर सध्या 10 ते 12 गाय आहेत. म्हणजे कंटिन्यू सायकल चालूच असते, काय वेळेला झाले तर काय आटत, असं कंटिन्यू सायकल चालू असते.
10 ते हं, हं. म्हणजे किती लिटर दूध असतं रोजचं आपलं आता यातनं?
रोजचं सध्या 200-250 लिटर आहे, पण असं हीच एवढी काय लेवल कंटिन्यू चालू असते वर्षभर. आपलं सरासरी 200-250 लिटर दूध लेवल असते.
हं, हं. म्हणजे ते 200-250 लिटर दूध चालू म्हणजे रोज कंटिन्यू त्यात सातत्य ठेवण्यासाठी त्याचे सायकल म्हणजे कसं नियोजन केलं त्याचं?
सायकल म्हणजे काय, असं गाय म्हणजे सायकलनुसार गाय भरवणे, वेळच्या वेळी गाय माझावर येऊन भरवून हे घेणे एवढंच.
हं. हं, हं. आता तुम्ही म्हणला 10 ते 12 गाई 200 ते 250 लिटर दूध आहे, मग एवढं दूध निघणं शक्य आहे का 10 ते 15?
शक्य, चांगला चारा, खुराक मॅनेजमेंट चांगला असेल तर निघू शकते, काय अडचण.
हं, हं. आता आपण चारा मॅनेजमेंट यांचं म्हणजे कसं केलेलं आहे?
आता सध्या तर मेगा स्वीट घास आणि हे आहे सोयाबीनचं बुसकट आहे.
हं. हं.
मुरघास असतो आपला कंटिन्यू, पण या वर्षी जरा पावसाच्या ह्याच्यामुळे मुरघास काय केला नाही, म्हणजे जमला नाही मुरघास करायला.
हं. हं.
मुरघास असतो कंटिन्यू आपला.
हं, हं.
मग कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा असतो म्हणला?
मुरघास असतो, मका, मेगा स्वीट, घास गवत, सोया बुसकट, वाळल्यामध्ये काय तर कशात तर बुसकट.
ती किती प्रमाणात असतो एका गाईला?
मुरघास साधारणतः एका गायला 20 किलोच्या आसपास असतो. बाकीचा वाळला चारा 6-7 किलोच्या आसपास असतो.
खुराकात तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचा खुराक देता?
खुराकात सध्या आता गोळी पेंड आणि मक्याचा भरडा ह्या दोनच देतो.
कमी खर्चात दूध जास्त निघण्यासाठी काय केलं पाहिजे आता सध्या स्थितीला?
आता सध्याच्या हो आपल्याला होता होईल तेवढं आजारपणावर लक्ष दिलं पाहिजे. आजारपण गाय जास्त नाही पडले पाहिजे, ते ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि चारा चांगला योग्य क्वालिटीचा घरचा चारा कसा जास्तीत जास्त उपलब्ध होईल याच्याकडे बघितलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे.
आता चालूला दुधाला दर काय आहे सध्याला?
आता सध्या आमचं डोडला सेंटर आहे, त्याला 30 रुपये भाव पडतो.
मग आता दुधाला दर पण कमी आहे सध्याला, मग ह्या दूध दरात परवडतंय का सध्याला हा व्यवसाय?
सध्या म्हणजे परवडत नाही, त्यांचं त्यांचंच भागून जातं, आपल्याला तर एवढं काय लय राहत नाही.
मग ह्या व्यवसायात म्हणजे आता काय जणांनी दुधाला दर कमी झाले तर परवडत नाही म्हणून काही जणांनी गोठं विकलं, हे म्हणजे ह्यात टिकून राहण्यासाठी काय केलं पाहिजे?
टिकून राहिलं पाहिजे. दूध म्हणजे व्यवसाय म्हणल्यावर चढ उतार राहतोच, त्यामुळं म्हणजे असं दर वाढले म्हणून गाया जास्त घेणे किंवा दर कमी झाला म्हणून हाय त्या गाया विकणे असं करून चालत नाही. कारण जर दर वाढला तर परत आपण जर विकल्या गाया तर परत आपण घेऊ शकणार नाही. दर वाढला तर गायांचं पण दर परत वाढणारच आहेत असं. त्यामुळं हाय त्या परिस्थितीत टिकून राहणं ही महत्त्वाचं आहे.
आता कमी आजारपण ही म्हणजे त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे गोठ्यात?
कमी आजारपणासाठी आपलं वैयक्तिक गायींवर लक्ष चांगल्या पद्धतीनं असणं महत्त्वाचं आहे. एक चांगला पशुवैद्यक आपल्या संपर्कात असणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या आजार झाला तर गायीला लगे पहिल्या स्टेजला गायीचा आजार न वाढण्याच्या आधी त्याचा उपचार करणं गरजेचं आहे.
गायींना कुठलं कुठला आजार होते प्रामुख्याने?
प्रामुख्यानं जर आजार म्हटलं तर गोचिड ताप हेच होत. जर लक्ष नसेल तर गोठा व्यवस्थित नसेल तर मस्टडीज होतो.
आपल्याकडं आता 30 गाय आहे त्या म्हणलं, ह्यांचं रोजचं नियोजन कसं असतं या गायींचं आता?
रोजचं नियोजन म्हटलं तर आम्ही सकाळी 6 वाजता उठतो. 6 वाजता उठल्यानंतर गायी या मोकळ्या असतात सर्व. त्या गायींना बांधून घेणं पहिल्यांदा, दारू शेड आहे त्याचा शेडमध्ये बांधून घेणं. बांधून घेतल्यानंतर त्यांना खुराक ठेवणं, खुराक ठेवल्यानंतर शेण वढणं, म्हणजे जे मिल्किंगचा एरिया आहे तेवढ्यातलं शेण बाजूला काढून घेणं आणि धारा चालू करणे. धारा चालू झाल्यानंतर वैरण टाकून, वैरण टाकल्यानं खाल्ल्यानंतर सोडून देणं. आणि संध्याकाळी 5 वाजता पण तसंच.
आपल्याकडं आता गोठ्यात किती लिटरपासून किती लिटर दूध देणार आहे गाई इथं सध्या?
आपल्याकडे तसं दिवसाचं म्हटलं तर 20 लिटरपासून 30 लिटरपर्यंत आहे.
म्हणजे तुम्ही ही गाय 30 लिटरची गाय दूध देते, ही गोट्यात तयार केली त्या का बाहेरून विकत घेतली त्या गाय?
हां, गोट्यात तयार केलेत, काय बाहेरून पण विकत घेतले.
हं, हं. म्हणजे जास्तीत जास्त दूध निघण्यासाठी गाय कशी असावी आणि काय काय म्हणजे काय केलं पाहिजे त्यासाठी?
जास्त दूध देण्यासाठी तर गाईला चांगला चारा देणं महत्त्वाचं आहे. त्या गायीवर आजारपणावर लक्ष देणं महत्त्वाचं आहे.
हं,
परत गाय चांगल्या ब्रीडचे असणं महत्त्वाचं आहे.
हं,
चांगला खुराक, मिनरल मिक्सचर वगैरे ते देत राहणं महत्त्वाचं आहे.
हं, हं. मग गाय कशी निवडली पाहिजे गाय घेताना, म्हणजे जास्त दूध देणारी गाय कशी ओळखली पाहिजे?
गाय जास्त दूध देणारी म्हणजे गायचा कासेवरून किंवा गायचा डोळा म्हणजे पांढर डोळ, नाकावर असं हे असलं पाहिजे.
हं, हं,
गायच्या सडातलं अंतर वगैरे बघून कळतात का.
हं, हं. आपलं हे आता गोठा किती बाय कितीचा आहे?
गोठा तसा आपला 100 बाय 60चा आहे आणि शेड आहे ते 60 फूट आहे.
हं, हं, हं. एवढ्यात आता किती गायी बसू शकते त्या?
एवढं ही तसे कपॅसिटी म्हणलं तर 35-40 गाय बसू शकतात.
हं, हं. किती खर्च आला एवढा गोठा तयार करण्यासाठी?
ही म्हणजे कसं टप्प्याटप्प्यानं करत गेलेलं आहे, तरी पण 1.5-2 लाखाच्या आसपास गेलेलं आहे नुसत्या शेडसाठी.
हं, हं.
आणि हे बाकीचं एक 50-60 हजार रुपये गेले.
हं, हं. आता एखाद्या तरुणानं जर सुरुवात करायची म्हणलं या व्यवसायाला, तर सध्याला ह्या दूध धंद्यात त्यानं उतरलं पाहिजे का? न उतरलं तर कशी सुरुवात केली पाहिजे?
सध्या तर नवीन सुरुवात करणाऱ्यासाठी सध्या उतरलेलं चांगलं आहे, कारण सध्या आता कसं आहे, दुधाला दर पण जास्त नाही, त्यामुळं गायींचं पण रेट कमी आहे. आणि उतरणाऱ्याने सुरुवात एक दोन एक दोन गायपासून करून हवा अनुभव घेत चालू केलं पाहिजे, वाढवला पाहिजे गोठा.
हं, हं, हं. तुम्ही या धंद्यात उतरला त्यावेळेस किती गायी होत्या तुमच्याकडे?
त्यावेळेस 15-20 गाय होत्यात.
हं, हं. परत तुम्ही ह्यात काय काय सुधारणा केली पहिल्यापेक्षा?
पहिल्यापेक्षा इतकी चारा व्यवस्थित चारायचं ते नियोजन केलं.
हं, हं. हे मुक्त गोट्याचं काय काय फायदा होते ते इकडं?
मुक्त गोट्यात तसं बरेच फायदा आहे. आजारापासून जरा आजाराचं संरक्षण होतं. मस्टडी वगैरे मुक्त गोट्यात सहसा होत नाही आणि गोचिड ताप वगैरे होत नाही.
हं,
गायांच्या मर्जीनुसार त्यांना कधी पाणी पिऊ वाटेल तेव्हा पाणी पिऊ शकतात, कधी मोकळं राहू तेव्हा मोकळं, म्हणजे उन्हात बस वाटलं उन्हात बसते, सावलीत बस वाटलं सावलीत बसते.
हं, हं.
आजाराचं प्रमाण खूप कमी राहतं मुरघास मुक्त गोट्यामुळे.
आता सध्या तर गायी बांधलेली आहेत, मग तुम्ही ह्यात मोकळ्या कधी सोडता गायी?
मोकळ्या म्हणजे वैरण ती खाऊन झालं का मोकळ्या सोडून देतो 8:30-9 वाजता, परत 5 वाजेपर्यंत मोकळ्याच असतात.
हं. 5 वाजता बांधायच्या. मी हे गोट्यातलं शेणखताचं हे नियोजन कसं केलंय तुम्ही?
शेणखताचं नियोजन म्हणजे आम्ही जसं गरज लागेल तसं काढून घेतो. पावसाळ्याच्या आत काढून घेतो आणि असं आधीमध्ये बाकीचं जशी गरज लागेल तसं काढून साईडला घेतो, जेसीबीन भरून बाहेर टाकतो.
हं, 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 हं. दूध वाढीसाठी काय केलं पाहिजे?
दूध वाढीसाठी चांगला चारा, मॅनेजमेंट चांगलं पाहिजे आपलं.
हं,
गाय चांगल्या ब्रीडच्या पाहिजेत.
हं, हं.
ब्रिडिंगच्या गायीत आणि आपल्या गायीत काय फरक राहतो?
ब्रीडिंगच्या गाय ज्या गायी असतात त्या कंटिन्यू सातत्याने एकसारखं दूध देत राहतात. जरी त्यांना भरवलं तरी पण कंटिन्यू 6-7 महिने तरी ते त्यांचं लेवल सोडत नाही, ते एकसारखे दूध देतात. आणि आपले हे जे साध्या गाय असतात ती 2 ते 3 महिने गाप गेलं का कमी कमी येत जातात, असं एवढं.
हं, हं. मुरघासाचा काय काय फायदा होतो?
मुरघासाचा फायदा म्हटलं तर तसं भरपूर फायदा आहे. मुरघास घातल्यावर कंटिन्यू त्यांना एकसारखा चारा राहतो, म्हणजे चाऱ्यात काय जास्त बदल होत नाही.
हं,
आणि आपला पण म्हणजे वैयक्तिक त्रास कमी होतोय, म्हणजे रोज ते चारा काढून आणणं टाकणं बाकीचं, आणि ते गुरांना पण चांगलं हे आहे ना.
हं, हं, हं. आता इकडं उन्हाळ्यात बघायला गेलं तर जास्त टेम्परेचर म्हणजे ऊन जास्त माळरानच आहे संपूर्ण.
हम्म. हां हां.
उन्हाळ्यात कसं नियोजन असतं आणि काय काळजी घेता तुम्ही उन्हाळ्यात?
उन्हाळ्यात झाड असलं, झाड आहे, शेड आहे, ते सावली असते आणि फॉगरची सिस्टीम पण केलेली आहे आपण.
हं, हं,
फॉगर वगैरे चालू असते उन्हाळ्यात.
हं, हं. इकडं आता ह्यांना बघायला गेलं तर चारा विकतचा आहे का घरचा आहे संपूर्ण?
चारा घरचाच आहे आपला, म्हणजे जास्त 80% घरचा आहे. जर गरज लागली तर विकतचा पण घेतो असं.
हं, हं. आता दुधाला दर कमी आहे. काय कारण वाटते त्यामागं दूध दर कमी असण्यामागं?
दुधाचं कारण काय तसं त्यात राजकारण चालतं दुधामध्ये भरपूर, आणि बाकीच्या पण गोष्टी बऱ्याच आहेत दुधा ते उत्पादन म्हणा हे त्या गोष्टीमुळे दुधाचा दर हे.
हं, हं, हं. आता काल पण काय तर 3 रुपये कपात केलेत दुधात, त्याबद्दल काय वाटते तुम्हाला?
हम्म. दुधाचा दूध दर 30 रुपयाच्या आत जर परवडत नाहीच तर दुधाला कमीत कमी 35 ते 40 रुपये दर पाहिजे अशी अपेक्षा आहे.
हं, हं, हं,
दूध दर कमी केला तर परवडणार नाही हा व्यवसाय. आता सध्या सुद्धा म्हणजे असं ते काटावर होते, त्यांचं त्यांचं भागतंय आणि थोडंफार शिल्लक राहते, असं जो चालू आहे धंदा.
हं, हं. तुम्ही कालवडी संगोपन हे करता का?
हां, कालवड संगोपनावर चालू आहे लक्ष.
हं, हं. कसं संगोपन करता तुम्ही कालवडींचं?
कालवड जन्मल्यानंतर पहिल्यांदा स्टार्टिंगला 2 ते 3 महिनं 2 ते 3 लिटर दूध देतो आम्ही.
हं,
परत हा दूध जसं चारा चालू होईल तसं त्यांना काफ स्टार्टर म्हणून पेंट मिळते त्यांची त्यांची 12व्या 15व्या दिवसापासून काफ स्टार्टर पेंट चालू करतो.
हं,
नंतर जसं जसं खायला चालू होईल तसं चारा पण देतो. महिना 2 महिना झाल्यानंतर जसं चारा खायला लागेल तसं दूध हळूहळू कमी करून बंद करून टाकतो आणि महिन्या महिन्याला त्यांना जंतनाशक वगैरे देतो.
हं, हं, हं. कालवडीची गाय किती दिवसात तयार होते?
जर आपलं चांगलं संगोपन असेल तर चांगली कालवड एक 12 महिन्यापर्यंत गाब जाऊ शकते. त्याची गाय एक 20 ते 21 महिन्यात गाय होऊन जाते ते चांगल्या कालवडीची.
हं, हं.
किती झाला? अजून काय 1-2 मिनिट.
तरुणांनी कसं काम केलं पाहिजे असं.
म्हणजे गायींना तुम्ही आता खुराकात दुसरं काय देता का? म्हणजे ॲग्रीमेंट बेस्ट?
हां, चालूच असतं ते कंटिन्यू. ॲग्रीमेंट चालू असतो, कधी सोडा असतो, मिनरल मिक्सचर, परत गुळ देतो गाय वेल्यानंतर कॅल्शियम कमी होऊ नये म्हणून.
हं, हं, हां, हां. म्हणजे ते रोज असतं, कसं असतं, कसं नियोजन असतं त्याचं?
मिनरल मिक्सचर वगैरे रोज असतं, फक्त कॅल्शियम असतं रोज.
हं, हं,
हे गुळ ते गाय वेल्यानंतर थोडं 2-3 दिवस देतो आम्ही.
हं, हं. 2-3 दिवस. मग त्याच्यामुळं काय फायदा होते ते?
गायला जास्त म्हणजे ट्रेसमध्ये असती गाय ना, त्यामुळं वेल्या वेल्या जरा त्याचं कॅल्शियम वाढावं वगैरे ह्यासाठी देतो.
गोठा फायद्यात, कमी दूध दरात सुद्धा गोठा फायद्यात येण्यासाठी काय केलं पाहिजे?
त्यासाठी क्वांटिटीवर काम केलं पाहिजे. आपल्याकडे जास्त क्वांटिटी जर असेल तर आपल्याला म्हणजे एखादी पशुखाद्य असेल किंवा बाकीचे काय चारा जर विकत घ्यायचा असला आपल्याला तर बाकीचे जर हजार बाकीच्यांपेक्षा आपल्याला 1000-2000 रुपये स्वस्तात देऊ शकतात, कारण आपण बाकीच्यांपेक्षा रान त्यांचं आपण लवकर मोकळं करून देऊ शकतो.
हं, हं, हं,
किंवा बाकीचं पशुखाद्य जर असेल तर आपण जास्त क्वांटिटीत घेत असल्यामुळं 2-3 दिवसाची असं सूट देऊ शकतात.
हं,
त्यामुळं क्वांटिटीत व्यवसाय पाहिजे आणि क्वांटिटीत असल्यामुळं बाकीची पण सिस्टीम आपल्याला सिस्टीम आपण राबवू शकतोय. मुक्त गोठा असेल, मोठा चाप कटर असेल, मिल्किंग मशीन असेल आणि परत हीच की मुरघास वगैरे.
हं, हं,
त्यामुळं आपलं पण स्वतःचं वैयक्तिक कष्ट कमी होतं आहे. त्यामुळं व्यवसाय करण्यासाठी असं उत्साह येत राहतो जास्त, काम कमी असल्यामुळं, कमी कष्टात जास्त हे मिळालं मग उत्पन्न मिळालं.
हं, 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 हं. तुम्ही आता एवढ्या 30 गाय आहेत त्या, हे किती जण म्हणजे या गोट्याचं काम बघता?
सध्या आम्ही घरचीच बघतो, चार जण आहे, आई वडील आणि एक बहीण आहे.
हं, हं.
आम्ही चौघजण बघतो.
चौघात एवढा गोठा हँडल होतो का?
हां, चौघातच बघतो. तसं जास्त काय गरज नाही, चौघं पण तास सकाळी तास 2 तास, संध्याकाळी तास 2 तास बघितलं तर काम होऊन जातं.
हं, हं,
जास्त काही गरज नाही माणसांची. सगळी सिस्टीम असल्यामुळे जास्त काय कोण लागत नाही.
हं, हं.
एक दोघावर पण हँडल होऊन जातो, पण असते सगळे.
तरुणांनी या व्यवसायाकडं म्हणजे आता कुठं जर तरुण 10-20 हजाराची नोकरी करते, ते अशा तरुणांना तुम्ही काय सांगाल?
तर असं 10-20 हजारात दुसऱ्याची नोकरी करण्यापेक्षा आपण दुसऱ्याची नोकरी केली तर आपण गुलामच राहणार आहे.
हं,
आणि स्वतःच्या चार गाय जरी पाळल्या तरी तेवढा 10-20 हजार रुपये आपल्याला मिळून जाणार आहे आणि स्वतः आपण मालक म्हणून राहणार आहे.
हं,
आपल्यावर कोणाचं बंधन नसणार आहे. आपण आपल्या आपल्या मर्जीनं काम करू शकणार आहे. आपल्याला कोण म्हणणार नाही बाबा तू आज काम केलं नाही किंवा काम का करत नाही, असं कोण म्हणू शकत नाही. आपण स्वतः मालक झालो, चार गायी जरी असले तर.
हं, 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 हं.
तरुणांनी ह्यात म्हणजे कसं व्यवस्थापन केलं पाहिजे? आधुनिक गोठा ही म्हणजे ब्रिडिंगवर काम म्हणा, आता सध्याला ब्रिडिंगवर काम केलं तरच हे दूध व्यवसाय भविष्यकाळात म्हणजे फायद्यात येणार आहे. कसल्या पण गायी सांभाळून हा व्यवसाय फायद्यात येणार नाही, त्यासाठी काय केलं पाहिजे?
सध्याच्या काळात आता आधुनिकता भरपूर निघाले. मोबाईलवर तुम्हाला घरी बसून सगळी माहिती मिळते.
ह
एवढं काय असं कुठं जायचे अभ्यास करायची अशी काय गरज नाही. तुम्हाला जर असं काम करत तास दोन तास मोबाईल जरी बघितला तरी तुम्हाला माहिती मिळून जाते ब्रिडिंगवर वगैरे.
ह ह ह
आधुनिकता जेवढी जास्त आणचाल तेवढा तुमचा गोठा फायद्यात राहणार आहे, एवढं नक्की.
हं, हं. त्यासाठी काय काय केलं पाहिजे?
त्यासाठी हेच की जे मुक्त गोठा म्हणा, मुरघास म्हणा, जेवढं काय कष्ट कमी करता येईल तेवढं कष्ट कमी केलं पाहिजे आणि उत्पन्न जास्त वाढवलं पाहिजे.
ह ह हं, हं. ब्रिडिंगविषयी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
ब्रीडिंग ही सध्या काळाची गरज आहे. ब्रीडिंग शिवाय दूध निघणं अशक्य आहे.
ह
ब्रीडिंग असेल तरच तुमचा गोठा फायद्यात राहणार आहे.
ह.
तर
सध्या आता ब्रिडिंगवर काम केलं तरच म्हणजे भविष्यात हा व्यवसाय फायद्यात येणार आहे. तर ब्रिडिंगविषयी शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
सध्या ब्रीडिंग ही काळाची गरज आहे. ब्रीडिंग केल्याशिवाय दूध व्यवसाय फायद्यात येणं अशक्य आहे.
हं,
ब्रीडिंग जर असेल तर तुम्हाला एक गाई जास्त दूध देऊ शकतात. कंटिन्यू दूध जर तुमचं जायचं असेल तर ब्रीडिंग ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
हं,
ब्रीडिंग ही केलंच पाहिजे. 10-20 लिटरच्या गाई सांभाळण्यापेक्षा जर तुम्ही जर ब्रीडिंगच्या गाई सांभाळल्या तर 30-40 लिटर दूध देऊ शकतात ब्रीडिंगच्या चांगल्या गाई.
हं,
आणि त्याच्या पुढे जाऊन जर तुम्ही जर अजून पुढे गेला तर एम्ब्रियो ट्रान्सफर वगैरे अशा ह्या सिस्टीम आलेल्या आहेत, त्यासुद्धा वापरून तुम्ही दूध वाढवू शकता अजून.
हं, हं, हं.